किसान काँग्रेस जिल्हाअध्यक्ष सागर कोंडेकर यांनी आज कागलच्या ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली व आढावा घेतला. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना दिली जाणारी रुग्णसेवा, सुरू असलेल्या पावसाळ्यामध्ये ऋतूंमध्ये सर्पदंश, विंचूदंश, रेबीज लस इत्यादीबाबतची स्थिती तसेच रुग्णालयातील साधनसामग्रीची व्यवस्था याची माहिती त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत घेतली. भेटीदरम्यान जिल्हाध्यक्ष कोंडेकर यांनी ग्रामीण रुग्णालयाचे सहाय्यक अधीक्षक श्री चातवेकर यांच्याशी चर्चा केली. तर रुग्णालयातील उपलब्ध औषधं, सर्पदंश, श्वान चावणे, विंचूदंश यावरील उपचारासंदर्भात विचारणा केली. यावेळी बोलताना श्री सातवेकर यांनी सदर औषधांचा साठा हा पुरेशा प्रमाणात असून तात्काळ उपचार सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचं सांगितलं. तसेच प्रसंगी कमतरता भासल्यास रुग्णालयाच्या अधिकारातून खाजगी स्तरावर लस खरेदी करत असल्याचं सांगितलं. तथापि सदर रुग्णालयातून रुग्णांना उपचार वेळेत होत नसल्याच्या तक्रारी असल्यास किसान काँग्रेसशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हाध्यक्ष कोंडेकर यांनी केलं आहे. यावेळी राजेंद्र बागल, प्रकाश चव्हाण, प्रशांत निंबाळकर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.